तर नागपंचमीला मी हळदीच्या पानातल्या आंबा पातोळ्या बनवल्या आहेत. तर या ठिकाणी मी चकलीच्या साच्याचा वापर केला आहे. तर ह्या ठिकाणी ह्या वाफवत ठेवल्या आहेत मी. तर हळदीच्या पानामुळे त्या पातोळ्यांना खूप छान असा सुवास येतो. तर हळदीच्या पानातल्या आंबा पातोळ्या मी कशा बनवल्या तर पाहूया चला. पातोळ्यांसाठी जी हळदीची पानं लागतात ती काढण्यासाठी मी परसबागेत जाते. तर ह्या ठिकाणी हळद लावलेली आहे आणि पातोळ्यांसाठी मी यातील चांगली चांगली अशी हळदीची पानं मी निवडून घेते. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता, इथे काळी हळद सुद्धा मी लावली आहे. तर बघू शकता, पातोळ्यांसाठी लागणारी हळदीची पानं मी कापून घेतली आहेत आणि हळदीची पानं मी धुवून घेते. पातोळ्यांसाठी लागणारं सारण बनवूया आपण. तर त्यासाठी मी आता हे खोबरं घेते. 3 वाट्या मी खोबरं घेतलं आहे. आता आपण mango patolya बनवणार आहोत. त्यासाठी हा मी आमरस घेतला आहे, एक छोटी वाटी, 1.25 वाटी गूळ वापरते. तर हे मनुके, तर तुम्ही ड्रायफ्रूट पण वापरू शकता. तर आता आपण सारण तयार करून घेऊया. तर आपलं सारण तयार होत आहे. तर आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. तर आपलं सारण हे होत आलंय. तर पातोळ्यांचं सारण आता बनवून झालंय. अशा पद्धतीने सारण बनवायचंय. तर सारण थंड व्हायला ठेवूया. तर पातोळ्या बनवण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेते मी. 3 वाट्या मी पीठ घेतलंय. यामध्ये मी जरासं मीठ टाकून घेते आणि पाव चमचा तूप टाकते. पातोळ्यांसाठी लागणारं पीठ हे मी वाफवून न घेता गरम पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर कडक असं पाणी बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊया.
तर हे अर्धी वाटी पाणी आहे. तर आता हे मी मळून घेते. पीठ खूप गरम आहे, तर अजून पाणी लागेल. पिठामध्ये अंदाजाने थोडे थोडे पाणी टाकायचं, नाहीतर पीठ हे सैल होईल. साधारण 1.75 वाटी पाणी लागलंय. तांदळाच्या प्रतीवर पाणी कमी जास्त लागू शकतं. साधारण 3 वाट्या पिठांना 1.5 वाटी पाणी लागतं. तर अशा प्रकारे हे मी पीठ मळून घेतलंय. तर त्याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर पातोळ्या बनवण्यासाठी मी हे चकलीचा साचा वापरणार आहे. तर याच्यामध्ये मी शेव पाडतात ते चकती बसवली आहे आणि आतून त्याला मी हे तूप लावून घेते. तर हा तांदळाचा उंडा मी याच्यामध्ये टाकते आणि हे आता असं दुमडून घेऊया.
दुमडून घेऊया. तर अशा प्रकारे मी पातोळ्या बनवून घेते. पातोळ्या आपण वाफवून घेऊया. पाणी गरम झालंय, ही चाळण ठेवते त्याच्यावर आणि 10 मिनिटं आपण या पातोळ्या वाफवून घेऊया. तर या ठिकाणी मी पातोळ्या बनवून घेतल्या आहेत आणि या ठिकाणी मी पातोळ्या वाफवते. तर आंबा पातोळी आता तयार झाली. तर ती आता मी काढून घेते. तर बाकीच्या पण पातोळ्या मी अशा वाफवून घेते. तर आता राहिलेल्या पण पातोळ्या मी वाफवून घेते. तर आता ह्या पातोळ्या वाफवून झाल्या आहेत. तर आता ह्या मी काढून घेते. तर पाहू शकता माझे सर्व पातोळ्या बनवून झाल्या आहेत. तर हळदीच्या पाण्यातल्या ह्या पातोळ्या चवीला खूप छान लागतात. तर या आंबा पातोळ्या खायला तयार आहेत. बघू शकता खूप छान अशा पातोळ्या बनलेल्या आहेत. माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.